एक नाही सीट लागणार एक बी.
हा चारी पण सीट पडतात सर्वे आहे त्यांचा भैया सर्वे आहे त्यांचा
हा आणि शिंदेची ती ताराई
कोण येईल निवडून मग
शरद पवारच पार्टी येणार हा आणि शिवसेना बा- म्हणजे विकास आघाडीची अजित पवार
सगळी आणि आणि अजित पवार
हम्म.
किती बी चाल ठोकू दे त्यांनी तिकडे खडक वाचले ठोकू नाही तर पुरंदर मध्ये ठोकू
पाडणारच होय.
तिकडे कसले ठोकू त्या
पडणार का
तुमच्या लक्षात तुमच्या लक्षात आलं का?
धंगेकरसाठी होय
पैसे लय त्यांच्याकडे वाटाय
नाही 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 पैशाला काय करतो शिवतारेच्या डोक्याचे अजित दादा हर्षवर्धन पाटलाच्या डोक्याचे अजित दादा राहुल कुलाच्या डोक्याचे अजित दादा
सगळ्यांचे सगळ्यांचे
फक्त एकच माणूस पवार साहेब होय.
चालतंय ना येईल ना गाडी येईल
जोवर पवार साहेब आहे तोवर तुतारीला.
नाही तो आहे तोवरच त्याच्या पाठी मग नाही सांगते तोवर निवडून नाही का चांगला त्यांच्या
त्यांच्या पाठीमागे आहे ना सुरेश गेले का
पैसे दादा लय वाटीन दादा पण राव
दादानी लाखानी वाटूची दादा पडणार म्हणजे पडणार
हा
काय कारण पडायचं पण पण कशामुळे म्हणता तुम्ही असं कशा अभ्यास काय सांगता?
बर कळन ना काय तुमच्या माहिती करता सांगतो ही जी आतल्या गाठीतली लोक आहेत नाही प- पुढारी मतदान ही अजित दादाच्या विरोधातच होणार आहे
व्हिडिओ काढतोय फोन येतोय काय हम्म. भैया हा बघितलं ना.
बोलेला आपली इकडे
सांगितलं
अजित दादाने ह्यांना ताणच दिलाय त्याला हर्षवर्धन मरणाला ताप दिलाय शिवतार्याला जो सभेत बोललाय आणि राहुल कोणाला बी ताणलंय रमेश आप्पा धरणाय जवळ
चालतंय ना केलता फोन
हा
तिकडे भरणे मामा धरणाय जवळ
नाही चालू केलं का आता
जवळ
इकडे जगताप धरणाय जवळ
तिकडे थोपटेच काही.
आहे घरी मटेरियल बरं आहे का?
आणि ते थोपट्याचं काय नाही थोपट्याचं काँग्रेसच सेपरेट.